आतापर्यंत काय केलं? आम्ही पाच दिवस बसून चूक केली का? ती पत्र तुम्हाला दिलती ना गोपीचंद साहेबांच्या ऑफिसला वगैरे, आम्ही सगळा पाठपुरावा केला, पोच आहेत आमच्याकडे. मग ते तुम्ही वरती का नाही पाठवलं?
साहेब, ते पत्र पाठवलेले आहे.
नाही नाही, वरती का नाही गेली? आता तुम्ही रिपीट मागताय ना, हे पत्र रिपीट मागतायत ना?
कोणतं पत्र?
आता जे आमची
गैरसमज होतोय तुमचा. हे पत्र मी बोललो की आयुक्तांनी जे काही पत्र दिलेलं आहे ते पत्र जवारी साहेबांना द्यायचं, त्यांचं उपोषण सोडण्यासाठी विनंती करायची.
हा नाही, आता नाही होणार.
नाही, ऐका ना साहेब, पण आता एवढी चर्चा आपण का हो साहेब? साहेब ऐका, याच्यामध्ये तोडगा काय काढायचं आपल्याला? तुम्ही मी तुम्ही काय सजेस्ट करू शकता आम्हाला की बाबा ह्या या ह्या या मागण्यांवरती किंवा ह्या या म, सूचनांवरती तुम्ही उपोषण सोडा, असं तुम्ही आम्हाला काय सांगू शकता आता?
आयुक्तांनी जो रिपोर्ट दिलेला आहे, आयुक्तांना जो रिपोर्ट गेलेला आहे त्याच्या अनुषंगाने जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कार्यवाही होईल, हे आयुक्तांनी, आयुक्त मॅडमांनी पण सांगितलेलं आहे पत्रामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही उपोषण सोडावं ही विनंती.
नाही, ऐका ना सर, पत्रामध्ये त्याच्यात उल्लेख फक्त सेंट्रल किचनचा आहे. आमची मागणी विसरताय तुम्ही आता पण मागणी विसरताय की आम्ही सेंट्रल किचननी फक्त स्वयंपाक केलाय, यांनी हे जाणीवपूर्वक दडपलं गेलं.
तुम्ही सगळे त्यांचे तक्रार अर्ज आयुक्तालयाला पण दिलेले आहे, आयुक्तांना पण दिलेले आहे, ते शासनापर्यंत पण गेलेले आहेत.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल, मी परत परत तेच सांगतोय, जो कोणी दोषी असेल, अरे साहेब, त्याच्यामध्ये सेंट्रल कर्मचारी पण दोषी असतील, हे पण असतील, देसाई पण असतील,
एकच दोषी असतील.
नाही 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 काय झालं? ऐका, ऐका, नाही, ऐका, ऐका. हो का? आता ना काही गोष्टी थोड्याशा ऑफलाईन असतात. जे काय आहे त्यांना सगळ्यांचं त्यांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये अधिकारी पण दोषी आहे आणि सेंट्रल किचन पण दोषी आहे. तर ते त्यांचं म्हणणं आहे की जो काही आम्ही अहवाल पाठवला आहे, साहेबांकडे जो अहवाल आलेला आहे तर त्यांनी स्पष्ट उल्लेख केला आहे की आळ्या सापडल्यात, बरोबर आहे का नाही? मग त्याला काहीतरी प्रोसिजर असणार आहे ना.
जरा दोन मिनिटं मला बोलू का?
हा, बोला ना, या या पुढे या तुम्ही. काय नाही साहेब, आमचं असं म्हणणं आहे की ज्यांना कारवाईचे राईट्स आहेत ना, त्यांनी तसं आम्हाला आश्वासित करावं. सदर जो अहवाल आलाय ना,
ते सांगितलं.
मगाशी आपल्याशी कोण बोललं फोनवरती? हे
पहा, आजचा हा पाचवा दिवस आहे ना उपोषणाचा, सहावा दिवस चालू झाला. खरं तर राज्य शासनाच्या घडामोडी मी चव्हाण साहेब आपल्याला अवगत असेल की मंत्रालयामध्ये सुद्धा नाव नाही घेत, पण राज्यमंत्र्यांचं पी ए म्हणून काम केलेले साडेतीन वर्ष आपल्या डिपार्टमेंटला सगळ्यांना माहिती. दोन हजार अकरा पासून तर दोन हजार आता पंचवीस पर्यंत अनेक प्रकारच्या कारवाई होत असतात, अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप होत असते. त्या अनुषंगाने काही डिपार्टमेंटच्या माध्यमातून गठीत समिती, चौकशी समिती गठीत करून त्या चौकशी समितीच्या अहवालानुसार शासनाला कारवाई करावी लागते. अर्थात या तक्रारीच्या अनुषंगानं उपोषणकर्त्यांनी जे निवेदन दिलं, कार्यकर्त्यांनी जे निवेदन दिलं, त्या शाळेमध्ये व्हिजिट घेतली. व्हिजिटच्या अनुसार ज्या ज्या मुख्याध्यापकांनी आपल्या प्रकल्प कार्यालयाला लेखी दिलेलं आहे की आळ्या सदृश नाही तर त्या जेवणामध्ये आळ्याच होत्या आणि वरिष्ठांच्या अहवालामध्ये ज्या ठिकाणी त्या अहवालामध्ये नमूद केलं जातं का त्या ठिकाणी त्या आळ्याच आहेत, हे जेव्हा गांभीर्याने वरिष्ठ अधिकारी जेव्हा नोंद घेतो तो अहवाल शनिवार आहे का रविवार आहे का सोमवार आहे याचा विचार न करता त्या अहवालाचा पाठपुरावा तात्काळ मेलवरती राज्याचे जे काही सचिव असतात आदिवासी विकास विभागाचे, तो अहवाल तात्काळ त्यांना पाठवून संबंधित वर्ग एक आणि वर्ग दोनचे अधिकारी असल्यामुळं जरी अपर आयुक्त असतील किंवा आयुक्त असतील यांना जरी तो कारवाई करण्याचा त्या अधिकाऱ्यांवरती जरी अधिकार नसेल किंवा त्यांच्याकडे तो अधिकार राज्य राज्य शासनाचा असतो, ही बाब जरी असली त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया अशी साहेब की याची डिपार्टमेंटली इन्क्वायरी लागली जाईल. परंतु डिपार्टमेंट इन्क्वायरी कशी होती आणि कशा पद्धतीने ती मॅनेज केली जाते हा दोन हजार अकरा पासून ह्या शासनामध्ये मी घेतलेला स्वतः अनुभव आहे. आणि म्हणून जे दोषी असतील मग ते सेंट्रल किचनवाले असतील, मुख्याध्यापक आणि अधीक्षक असतील, अन्यथा प्रकल्प अधिकारी देसाई असतील, जे कोणी असतील त्यांच्यावरती पहिल्यांदा तात्काळ कारवाई करा. नंतर तुम्ही काय इन्क्वायरीचा जो भाग आहे मग डिपार्टमेंटली इन्क्वायरी असेल, आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे का नाही माहीत नाही, ही जरी वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत जरी चौकशी झाली असेल परंतु शासनामार्फत याची विशेष एक चौकशी असते, त्याला डिपार्टमेंटली इन्क्वायरी म्हणली जाते. आणि डिपार्टमेंटली इन्क्वायरीच्या नंतरच अहवाल जो येतो त्या अहवालाच्या आधारे राज्य शासन या वरिष्ठ एक वर्ग एक आणि वर्ग दोनच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाते. परंतु आमचं प्राथमिकरित्या या ठिकाणी म्हणणं आहे की ज्या अहवालामध्ये काय बनवाबनवी केलेली आहे, काही मुख्याध्यापकांनी त्या जेवणामध्ये आळ्याच आहेत असं त्या ठिकाणी नमूद आहे, काही जे मॅनेज केलेले मुख्याध्यापक असतील ते म्हणतात आळ्या सदृश आहेत, म्हणजे याच्यामध्ये नेमकी काय आहे. म्हणून जो काही जे अधिकारी इन्क्वायरीला आले होते त्यांच्या अहवालानुसार घटनेच्या प्रोव्हिजन प्रमाणे त्याचप्रमाणे पोलीस खात्याने सुद्धा पोलीस खात्याने सुद्धा त्या ठिकाणी त्या शाळेत जाऊन पूर्ण चौकशी केलेली आहे. विद्यार्थ्यांचे असतील, मुख्याध्यापकांचे असतील आणि जे कार्यकर्ते त्या शाळेमध्ये व्हिजिटला गेले होते त्या सर्वांचे जबाब घेतलेले आहेत. पोलीस खात्याला फक्त एकच आहे की डिपार्टमेंटची आदिवासी विकास विभागाची परवानगी आम्हाला असल्याशिवाय एखाद्या वरिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्यावरती वर्ग एक अधिकाऱ्यावरती आम्हाला कारवाई करता येत नाही. आपण सगळी मंडळी या ठिकाणी अधिकारी म्हणून आलात, आयुक्तांच्या आणि सचिवांच्या आणि राज्य शासनाच्या मार्फत या ठिकाणी आश्वासित करण्यासाठी आलात. आपण पोलीस खात्याला तात्काळ आपण आदेश करा, दोन वेळचं पत्र द्या. यदा कदाचित आपल्याला अधिकार नसेल, कमिशनरला बोला, कमिशनर मॅडमला बोला आणि सचिवांना दोन वेळेचा मेल करायला सांगा. कारवाई तात्काळ होती. कोण म्हणते कारवाई होत नाही? शंभर टक्के कारवाई होती. देसाई सारखा अधिकारी जर अशा चुकीच्या पद्धतीनं कामकाज करत असेल तर कारवाई ही निश्चित झालीच पाहिजे, अन्यथा तोपर्यंत उपोषण सुटणार नाही. या निमित्तानं तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील, यांना सुद्धा माझं जाहीर आवाहन आहे की आपला एखादा आदिवासी समाजाचा कार्यकर्ता या ठिकाणी आज धरणीला पडलाय, सहा दिवस झाले या ठिकाणी तो बिन अन्न पाण्याचा या ठिकाणी आहे आणि जर आपण याची तात्काळ दखल घेतली नाही तर आदिवासी समाज या रस्त्यावरती जेव्हा येईल तेव्हा आपल्याला सुद्धा याची किंमत मोजावी लागेल. कोण दोषी असेल त्या अधिकाराला त्या अधिकाऱ्यांनी केलेल्या अहवालानुसार आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. जे दोषी असतील पोलीस खात्याला सुद्धा माझी विनंती आहे की उद्या सकाळीपासून किंवा आज रात्रीपासून आम्ही आपल्या पोलीस डिपार्टमेंटच्या कार्यालयासमोर, जुन्नर पोलीस स्टेशन समोर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन आणि उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. आणि अधिकाऱ्यांना सुद्धा जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत अधिकाऱ्यांना सुद्धा इथून आम्ही जाऊ देत नसतो. आम्हाला जेलमध्ये जाण्याची वेळ आली तरी बेहतर येत आम्ही अशा प्रकारचा आमचा निर्णय आहे. म्हणून अधिकाऱ्यांनी तात्काळ या बाबतीतली गंभीर दखल घ्यावी.